इयत्ता दहावीतील विद्यार्थी मित्रांनो, गणित भाग एक घटक पहिला दोन चलातील रेषीय समीकरणे simultaneous equations in two variables या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. एक सामयिक रेषीय समीकरणे सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन्स कोणास म्हणायचं? व्याख्या अशी आहे, जेव्हा आपण दोन चलातील रेषीय समीकरणांचा एकाच वेळी विचार करतो तेव्हा त्या समीकरणांना एक सामयिक समीकरणे म्हणतात. When we think about two linear equations in two variables at the same time, then they are called the simultaneous equations. याचा अर्थ दोन्ही समीकरणांची जी उकल असते ती उकल म्हणजे एक्सची किंमत असेल, वायची किंमत असेल, ती दोन समीकरणामध्ये कोणत्याही समीकरणामध्ये वापरा, दोन्ही बाजू बरोबर येतात, म्हणजे दोन्ही समीकरणासाठी एकच सामायिक उकल असते. म्हणून या ठिकाणी एक सामायिक समीकरणे असं त्यांना म्हणायचं. आता या ठिकाणी सराव संच एक पॉईंट एक practice set number one point one आपण सोडणार आहोत. खालील कृती पूर्ण करून एक सामायिक समीकरणे सोडवा. पहिलं समीकरण हे पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ, हे पहिलं. दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा हे दुसरं. पुढं म्हटले समीकरण एक आणि दोन यांची बेरीज करू, म्हणून ती पुन्हा एकाखाली एक मांडलेली आहेत. बेरीज करताना अधिक तीन वायला वजा तीन वाय निघून जातोय, पाच एक्स अधिक दोन एक्स सात एक्स बरोबर बारा नऊ एकवीस, आणि म्हणून एक्स बरोबर हे सात पलीकडे आहे, एकवीसला भागिले जाऊन एकवीस भागिले सात होणार, आणि मग एक्सची किंमत तीन, सात त्रिकी एकवीस, एक्सची किंमत तीन आली. मिळालेली एक्सची किंमत ही समीकरण एकमध्ये वापरली तर या ठिकाणी पाच गुणिले तीन, एक्सची किंमत तीन अधिक तीन वाय बरोबर नऊ, पाच त्रिक पंधरा, हे पलीकडे गेल्यानंतर वजा पंधरा होणार आहे, हे नऊ आहेच, नऊ वजा पंधरा, पाठीमागे तीन वाय आहेत, वजा पंधरा अधिक नऊ वजा सहा, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून आलेला वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह दिलं वजा सहा, तीन वाय बरोबर वजा सहा, वाय बरोबर हे तीन पलीकडे जाऊन वजा सहाला भागिले तीन दोन सहा वजा दोन, आणि म्हणून या ठिकाणी एक्स वाय बरोबर तीन वजा दोन ही एक सामायिक समीकरणांची उकल आहे. Complete the following activity to solve the simultaneous equations. Five x plus three y equal to nine, this is first. Two x plus three y equal to twelve, this is second. Let us add equation first and second. Five x plus three y plus two x minus three y equal to twelve plus three y plus minus three y cancel zero. Five x plus two x seven x here. Twelve plus nine is equal to twenty-one here. Dividing both sides by seven, we get twenty-one upon seven. Dividing twenty-one by seven, we get three x is equal to three. Putting this value, place x is equal to three in equation first. five into three, plus three y is equal to nine. Five into three fifteen. Fifteen here fifteen goes to L H S to R H R H S, we get minus fifteen. Minus fifteen plus nine minus six. Three y is equal to minus six dividing by three minus six minus six upon three. Dividing minus six by three we get minus two. Here solution is x y is equal to three, the value of x is three and value of y is equal to minus two. Okay. प्रश्न दुसरा आहे, खालील एक सामयिक समीकरणे सोडवा. Solve the following simultaneous equations. पहिला आहे तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस आणि दुसरा ए अधिक पाच बी बरोबर बावीस. या ठिकाणी ही समीकरणं सोडवत असताना एला जर आपल्याला लोप करायचा असेल, एचा म्हणजे एला घालवायचा असेल आणि बीची किंमत काढायची असेल तर दोन्ही समीकरणामध्ये एचा सहगुणक समान करणं गरजेचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी समीकरण दोनला ह्या तीननं गुणलं पाहिजे व समीकरण एकमधून दोन वजा करू. पहिलं तसं ठेवायचं तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस. दुसरं दुसऱ्याला तीन गुणायचं आहे, तीन ए अधिक पाच त्रिक पंधरा बी बरोबर या ठिकाणी बावीस त्रिक सहासष्ट. ओके, तीन गुणलं तीन ए तीन बावीस पंधरा बावीस त्रिक सहासष्ट वजा करायचं आहे. दुसऱ्या समीकरणाच्या प्रत्येक पदात चिन्ह बदलायचं, अधिकचं वजा वजा अधिक, सर्व चिन्ह अधिक असल्यामुळं वजा करायची. सहासष्टमधनं सव्वीस गेले, सहा गेले शून्य, सहा दोन गेले चार, वजा चाळीस वजा पंधरा, इथं अधिक तीन ए वजा तीन ए शून्य, वजा पंधरा बी अधिक पाच बी वजा दहा बी, दोन्ही बाजूचं वजा वजा गेले, बी बरोबर दहा चौक चाळीस चार. ही किंमत समीकरण या ठिकाणी एकमध्ये ठेवा, दोनमध्ये ठेवा, दोनमध्ये ठेवू, दोनमध्ये ठेवू, रोमन दोन आहे, दोन पुन्हा लिहायचं, ए अधिक पाच बी बरोबर बावीस, ए अधिक पाच गुणिले चार बरोबर बावीस, ए अधिक वीस बरोबर बावीस, ए बरोबर बावीस अधिक वीस पलीकडे गेले वजा वीस, ए बरोबर दोन. एची किंमत दोन मिळालेले, अधिक वीस पलीकडे गेले बावीस म्हणून वीस गेले, उरले दोन. उकल बरोबर ए बी अशी मांडायची. एची किंमत दोन आहे, बीची किंमत चार आहे. जरी पहिल्यांदा बीची किंमत चार काढली असेल, एची नंतर काढली असेल, अल्फाबेटमध्ये पहिल्यांदा ए भेटतोय म्हणून दोन आणि चार.
यातलं दुसरं समीकरण आहे एक्स अधिक सात वाय बरोबर दहा आणि तीन एक्स वजा दोन वाय बरोबर सात. या ठिकाणी ही समीकरणं सोडवत असताना आणखी एका पद्धतीचा आपण विचार करूया. समीकरण एकमध्ये एक्सची किंमत आपण काढली आणि एक्सची किंमत ती दोनमध्ये ठेवली तर आपल्याला वायची किंमत मिळेल, एक्सची किंमत अशाच पद्धतीने मिळेल. पाहूया समीकरण एकवरून. ज्यावेळेला स कोणत्या तरी समीकरणामध्ये कोणत्या तरी चलाचा सहगुणक एक असेल किंवा दोन असेल, एक असेल तर सोपा आहे. पाहूया समीकरण एकवरून एक्सची किंमत काढायची आहे. एक्स बरोबर दहा अधिक सात वाय पलीकडे गेले वजा सात वाय. ही किंमत एक वरून काढलेले दोनमध्ये ठेवायची. दोन आहे तीन एक्स वजा दोन वाय बरोबर सात. तीन एक्सची किंमत दहा वजा सात वाय वजा दोन वाय बरोबर सात. तीन गुण्या म्हणून चिन्ह करा, दहा त्रिक तीस. ओके, इथंसुद्धा म्हणून चिन्ह आहेत म्हणून. ओके, इथं म्हणून चिन्ह आहे, म्हणून चिन्हासाठी काळजी घ्या. टॉपच्या पेपरसाठी पुन्हा रिचेक करताना गुण बदलतात, म्हणून म्हणून चिन्हाची काळजी घ्या. दहा बारीक सारीक बाबींचा विचार केला पाहिजे. दहा त्रिक तीस वजा तीना सत्ते एकवीस वाय वजा दोन वाय बरोबर सात. वजा एकवीस वजा दोन वजा एकवीस वाय वजा दोन वाय वजा तेवीस वाय बरोबर सात. अधिक तीस पलीकडे गेले वजा तीस, वजा तेवीस वाय बरोबर वजा तीस अधिक सात वजा तेवीस. दोन्ही बाजू वजा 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 तेवीस वाय वजा एकवीस वाय वजा दोन वाय वजा तेवीस वाय. तीस पलीकडे गेले सात वजा तीस वजा तेवीस वजा तेवीस वाय बरोबर वजा तेवीस. दोन्ही बाजूचं वजा वजा चिन्ह गेले, वाय बरोबर तेवीस भागिले तेवीस, वाय बरोबर एक. ही किंमत कुठे समीकरण एकमध्ये ठेवा, दोनमध्ये ठेवा, एकमध्ये ठेवू. समीकरण एकमध्ये ठेवू. हे पहिलं समीकरण आहे एक्स अधिक सात वाय बरोबर एक. एक्सची किंमत एक आहे, सो सॉरी वायची किंमत एक आहे. एक्स अधिक सात गुणिले एक बरोबर दहा, एक्स अधिक सात एक्के सात बरोबर दहा, एक्स बरोबर दहा, सात पलीकडे गेले वजा सात, एक्स बरोबर तीन. आणि म्हणून उकल बरोबर एक्स वाय बरोबर तीन आणि वायची किंमत एक, एक्सची किंमत तीन, वायची किंमत एक. ओके, अशा पद्धतीनं.
तुम्ही कोणत्याही पद्धतीनं उदाहरण सोडवलं तर लॉजिकली करेक्ट असेल त्याचे पूर्ण गुण आपल्याला दिले जातात. First equation is three x ply three a plus five b is equal to twenty six. Second, a plus five b is equal to twenty two. Multiplying equation second by three and subtracting equation second from one, we get three a plus b five b is equal to twenty-six. three a plus fifteen b is equal to sixty-six. Changing signs, minus plus minus plus minus plus minus, minus sixty-six plus twenty-six minus forty minus fifteen b plus five b minus ten b is equal to minus forty, three a minus three a zero, minus minus plus, dividing both sides by ten, we get b is equal to forty upon ten, b is equal to four. Putting this value in equation second, the second equation is a plus five b is equal to twenty-two. Putting value b is equal to four, a plus five into four is equal to twenty-two, five into four twenty, a plus twenty is equal to twenty-two, a is equal to twenty-two minus twenty, a is equal to two. Okay, solution A B is equal to two four. Okay, second, x plus seven y is equal to ten. This is first. three x minus two y is equal to seven. This is second simultaneous equation. From equation first we get x is equal to ten minus seven y. Putting this value in equation second, we get three, second is three x minus two y is equal to seven. three into value of x ten minus seven y, bracket complete, minus two y is equal to seven. three into ten thirty minus three into minus seven y minus twenty-one y minus two y is equal to seven, minus twenty-one y minus two y is equal to minus twenty-three y. Here seven minus thirty, seven minus thirty minus twenty-three, minus twenty-three is equal to minus twenty-three, minus minus plus two sides, y is equal to twenty-three upon twenty-three, y is equal to one. Putting this value in equation first. The first equation is x plus seven y is equal to ten. Y, the value of y is one, x plus seven into one is equal to ten, x plus seven is equal to ten, x is equal to ten minus seven, x is equal to three, three. Solution xy is equal to three one. Okay. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा, सर्व दहावीतल्या विद्यार्थ्यांच्यासाठी हा शेअर करा. यातील आणखी काही काठिण्य पातळीचे उदाहरण आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स देऊन प्रोत्साहन द्या. धन्यवाद मित्रांनो.